श्री स्वामी समर्थ. तर आम्हाला दाखवायचं म्हटलं की आता सुरू झाली आहे गौरी गणपतीची साफसफाई. तर सगळ्यात अगोदर म्हटलं की देवघरापासूनच सुरुवात करावी. तर हे ना गौरी गणपती आले की खूप धावपळ होती, कारण की घर स्वच्छ करायचं असतं, सगळं त्यांच्या आगमनाची तयारी करायची असते. तर मीही तेच करत होते. म्हटलं आतापासून सुरुवात केली की गौरी गणपती लोक होऊनही जाईल. आणि देवघरात कसं गणपती बसवतात ना, तर त्यामुळे देवघर अगोदर स्वच्छ करणं गरजेचंच होतं. तर इथे सगळ्यात पहिले देवघर काढलं आहे, तर स्वच्छ करून घेतलं, धुवून वगैरे वाळत घातलं थोडंसं उन्हामध्ये. आणि त्यानंतर जो हा टेबल ज्यात सगळे पुस्तकं वगैरे होते, राहाडा काढूस तर काही वाटलं नाही, पण जेव्हा तो राहाडा बघितला ना, असं मलाच टेन्शन आलं की बाबा एवढं कधी आवरायचं आणि कसं काय आवरायचं. आणि पुस्तकं तर एवढे होते ना, एवढे पुस्तके, संतांचे चरित्र जे दिसले ते आण आण, तर इतके पुस्तकं झाले होते घरामध्ये. म्हटलं की आता काय लायब्ररी टाकावी की काय, इतके एवढे पुस्तकं झाले होते. तर म्हटलं चला आवरूया, कधी ना कधीतरी कामं येतील. आणि हे सगळे ग्रंथ आहे आपले, नवनाथ ग्रंथ वगैरे. आणि तुम्ही बघू शकता फायनली सगळं आवरून झालं आहे, सगळं आवरलं, सगळे पुस्तकं सॉर्ट आउट केले, व्यवस्थित लावून दिले. आणि त्यानंतर आता जो काही बाकीचा राहाडा राहिलेला होता आपण काढतो. एक समजा मी तो फक्त टेबल काढला तर त्याच्यामध्ये किती राडा निघाला बघा ना. म्हटलं आता जे काही जाळे होतात आपल्या घराला खूप होतात, तर त्यामुळे आता स्वामींचा फोटो वगैरे काढून घेतला. म्हटलं सगळे जाळे स्वामींच्या फोटोवर धूळ वगैरे पडेल, मग स्वामींचा फोटो वगैरे काढून घेतला आणि सगळे जाळे जे आहे ते व्यवस्थित काढून घेतले आणि खूप स्वच्छता केली, कारण जेवढी स्वच्छता केली ना तर कमीच आहे. पण म्हटलं आता डीप क्लिनिंग तर करणं गरजेचंच आहे, कारण की गौरी गणपतीच्या वेळेला आपलं घर स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी असते, तिथेच लक्ष्मी वास करते, अलक्ष्मी आपल्या घरात येत नाही. तर म्हटलं आता तेच करूया. तर घर, दरवाजे, खिडक्या सगळं एक छोटी ना छोटी गोष्ट स्वच्छ केली. आणि देवघर म्हटलं की जरा जास्तीची स्वच्छता करणं गरजेचंच असतं, कारण की आपण सगळ्या व्रतवैकल्य पूजा सगळं आमच्या या देवघरच्या रूममध्येच होतं, कारण की आमची ही देवघराला एक स्पेशल रूम आहे. तर इथे सगळी ही क्लीन करणं गरजेचंच आहे. आणि बघता बघता देवघरही क्लीन झालं आणि तुम्ही आता बघू शकता की किती क्लीन झालं आहे. हे दिवस ना थोडे धावपळीचे असतात, पण एकदा गौरी गणपती आले की खूप प्रसन्न वाटतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री.